म्हणजे याच्यामध्ये साहेब असं होतं की मीडियामध्ये एक वाक्य खूप गाजलं होतं कुछ भी हो जाय मी देश बिकने नाही दूंगा त्यानंतर परवा एका मित्राने एक किस्सा सांगितला <laughs> की कि त्यांच्याकडे एकाने ट्रक विकत घेतला होता त्यांना त्या व्यक्तीला विचारलं तो ट्रक का विकत घेतला त्यांनी सांगितलं की मुझे सवाल मत पूछो कुछ भी हो जा मी ट्रक नाही दूंगा चार दिवसांनी त्याने टायर विकले त्याला विचारलं टायर का विकले नाही टायर बेच लेकिन ट्रक नाही विकणे मग ट्रकची बॉडी विकली विचारलं का विकल नाही ट्रक नाही विकणे <laughs> त्यानंतर इंजिन विकलं तरी तो तेच म्हणत होता कुशबी हो ट्रक नाही बिकने दूंगा <laughs> अशी देशाच्या सगळ्या पीएसयूचीच अवस्था झाली आहे खरं बरेच पीएसयू विकले डिसइन्वेस्टमेंट केली फार 23 पीएसयू हो आणि त्यामुळे काय झालं की सामान्य ग्राहकांना ज्या गोष्टी उपलब्ध सहज होतात किंवा ते पी एच सी आहे म्हणून प्रायव्हेट सेक्टरमधली लोकं त्या पी एच सीच्या धाकाने मर्यादित सर्विसेसचे व्हॅल्यू ठेवायचे प्रायसेस ठेवायचे पण ते पी एच सूच गेल्यामुळं आता कंपेरिजन करायला काही प्लॅटफॉर्म नाही त्यामुळं आता खाजगी लोकं पाहिजे ते रेट आज रे मेट्रोचं तिकीट समजा चाळीस रुपये असेल शंभर रुपये केले तरी देर इज नो कम्पॅरिझन त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी यांनामधलीच तयार होतील आता आणि त्याचा परिणाम काय होईल तर या देशात ज्या वर्गाचं शोषण होणार आहे तो मोठा वर्ग असेल